ओम साईराम मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पफ स्लीव्ज कशी बनवायची हे डिटेलमध्ये बघणार आहोत. सध्या ही पफ स्लीव खूप ट्रेंडमध्ये आहे आणि प्रत्येकजण एक ना एक ब्लाऊज या पद्धतीने शिवून घेण्यासाठी प्रयत्नात असतातच असतात. तर याचसाठी आपण आज डिटेलमध्ये व्हिडिओ बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमचा जो पण पेपर पॅटर्न असेल त्याच्यासाठी आपण कशा पद्धतीने बाही बनवायची आहे हे डिटेलमध्ये बघणार आहोत. तर इथे बाहीची उंची आहे 11.5, बाही घेर आहे 5 वरती, 8 वरती आणि 11.5 वरती. जितका असणार आहे तेवढा तुम्ही मोजून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला ज्या पॅटर्नसाठी तुम्ही बाही बनवणार आहात ते पॅटर्न घ्यायचं आहे. इथे आपण 40 चेस्टसाठीचा पेपर पॅटर्न घेतलेला आहे. याचा पूर्ण मुंडाघेर मोजून घ्यायचा आहे, तो आलेला आहे आपला 10.75. ओके, तर हा पेपर पॅटर्न कसा बनवला आहे याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो व्हिडिओसुद्धा जरूर चेक करा. आता इथे आपण बॅक साईडचा मुंडाघेर मोजत आहोत, तो आलेला आहे 10.75. तर दोन्ही मुंडे आपले सेमच आलेले आहेत. इथे तुमचा एक मुंडाघेर म्हणजे कुठलाही फ्रंट किंवा बॅक छोटा मोठा असू शकतो 0.25ने वगैरे. तर या पद्धतीने मेजरमेंट घ्यायचे आहेत. इथे आपल्याला पफ स्लीव्ज बनवण्यासाठी टी शर्ट बाही पॅटर्नचा वापर करायचा आहे. टी शर्ट बाही पॅटर्न कसा काढलेला आहे याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, याच्यासाठी लिंक तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा, जरूर तुम्हाला तिथे भेटेल. तर या पॅटर्नचा वापर करणार आहोत आपण. जेवढी आपल्याला उंची हवी आहे तेवढी मार्क करून घ्यायची आहे आपल्याला, प्लस 1 इंच करून. आता इथे आपल्याला 11.5 इंच उंची हवी आहे, तर आपण उंचीमध्ये 12.5 इंच वर मार्क करून घेणार आहोत. खालच्या बाजूने 1 ते 1.5 इंच सोडून द्यायचं आहे आणि मग वरती बाहीचा पॅटर्न आपल्याला ठेवायचा आहे. जेवढा पफ हवा आहे तेवढं अंतर बंद बाजूकडून मार्क करून घ्यायचं आहे. इथे मी 1 इंच घेतलेला आहे, तुम्हाला 1.5 इंच किंवा 2 इंच हवा असेल तर त्या पद्धतीने घ्यायचं आहे. आता खालच्या बाजूला बघा, जेवढं अंतर तिरकं आलेलं आहे तेवढं आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. वरच्या बाजूचा पण शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि बंद बाजूकडून वरच्या बाजूला आपल्याला जेवढा पफ हवा आहे म्हणजे 1 इंच 1.5 इंच तेवढं अंतर तुम्हाला मार्क करून घ्यायचं आहे. ओके, तर या पद्धतीने तुम्ही मार्क करून घ्यायचं आहे आणि यानंतर खालच्या बाजूला दंडघेराचं मार्किंग करून घ्यायचं. दंडघेराचं मार्किंग केल्यानंतर आता आपल्याला फ्रंट मुंडा आणि बॅक मुंड्याचं मार्किंग आपल्याला या कर्व शेप लाईनवर देऊन घ्यायचं. तिथून आतमध्ये 1.5 इंचांवर एक मार्क करायचा आहे आणि खालच्या बाजूनी जे फिटिंगचं माप टाकलं तिथून पुढे 1.5 इंच मार्क करून या 2 लाईन ड्रॉ करून घ्यायच्या. यानंतर वरती अर्धा इंच सोडून 5 वरती 8 वरती आपल्याला डॉट पॉईंट देऊन घ्यायचे आहेत आणि इथे आडव्या लाईन्स ड्रॉ करून घ्यायच्या आहेत, कारण या लाईन्सवरती आपल्याला आपलं दंडघेराचं मेजरमेंट चेक करून घ्यायचं आहे.
इथे 5 वरती दंड घेर आहे आपला 14.5, 14.5च्या अर्धे 7.25 इंच आलेला आहे. तिरकी लाईन दिलेली आहे, तिथून पुढेच मार्क आपल्याला चेक करायचा आहे. 8 वरती आपला दंड घेर आहे 13.5, 13.5च्या अर्धे आपले जेवढे येणार आहेत तेवढे या लाईनवरती मार्क करायचं आहे. इथे तुमचं अंतर किंचित पाव इंच आतमध्ये पण येऊ शकतं, इंचांचा फरक असू शकतो, तेवढा चालून जाऊ शकतो यामध्ये. ओके, यानंतर जी आपली आपण वरती कर्व शेप घेतलेला आहे त्या लाईनचा 1 इंचापासूनचा पुढचा आहे त्याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा. त्यानंतर वरच्या बाजूच्या 2 मधला सेंटर पॉईंट काढून घ्यायचा. मुंड्याकडच्या बाजूने पाव इंच खाली घेऊन जे डॉट पॉईंट्स आत्ता आपण बघितले ते सर्व आपल्याला कर्व शेप पट्टीचा वापर करून किंवा हाताने प्रॉपर शेपमध्ये आपल्याला हे देऊन घ्यायचे आहेत. आणि बघा हा असणार आहे आपला बॅक साईडचा मुंडा. तुमच्या लक्षात आलं, 1 इंच सेंटरमधून डाऊन यायचा आहे, त्यानंतर वरच्या पॉईंटचा सेंटर पॉईंट घ्यायचा आणि मुंड्याकडे कोपऱ्यात जिथे फिटिंग असणार आहे तिथून पाव इंच खाली जायचं आहे. हा आपला जो आतल्या बाजूचा आहे तो बॅक साईडचा मुंडा असणार आहे आणि जो ब्लू लाईनने मी मार्क केलेला आहे अर्धा इंच वरच्या बाजूने तो असणार आहे आपला फ्रंट साईडचा मुंडा. पफ स्लीव्जमध्ये या पद्धतीने कटिंग घेतल्यानंतर खूप छान फिटिंग बसतं, बॅक साईडला कुठेही एक्स्ट्रा कापड होत नाही आणि फिटिंग खूप छान जबरदस्त येते. या पद्धतीने एकदा जरूर करून बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा. तर या पद्धतीने सेंटर नॉच देऊन ठेवायचा आहे आणि आपला बॅक मुंड्याचा पोर्शन, फ्रंट मुंड्याचा पोर्शन याच्यावरती नॉच देऊन ठेवायचा फ्रंटला फक्त. आणि या पद्धतीने बघा मेन फॅब्रिकची घडी घातलेली आहे आणि एका बाजूला थोडं कापड कमी आहे तर ते फक्त एकाच बाजूमध्ये जोड येईल या पद्धतीने मी घेतलेलं आहे. ते कसं स्टिच करायचं हेही डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर बघा इथे मेन फॅब्रिक आणि अस्तर यामधला मेन अस्तरचा जो एकच भाग आहे तो उचलायचा, तो पुढे ठेवायचा, त्याच्यावरती तीनही पार्ट आपण ठेवून घ्यायचे आहेत आणि नंतर एक मेन फॅब्रिक एक अस्तर उचलून घ्यायचं. हे असणार आहे आपलं एक बाजूची स्लीव्ज. आता खालच्या बाजूनी आपलं थोडं तिरकं अंतर होतं कारण आपण ही पफ स्लीव्ज बनवत आहोत, बरोबर. तर या पद्धतीने आपल्याला कटिंग घ्यायचं आहे. तर ते खालच्या बाजूने जे एक्स्ट्रा आहे ते कट करून घ्यायचं आणि इथे आता आपल्याला अस्तरचा भाग आहे तो थोडासा पुढे घ्यायचा आहे बघा किंचित या पद्धतीने घ्यायचं. एक सूत अंतर आलं पाहिजे खाली आणि इथे टीप देऊन घ्यायची, जेणे यामुळे कसं होतं की आपलं अस्तर आहे ते खालच्या बाजूनी बाहीच्या बाहेरच्या बाजूला दिसत नाही आणि फिनिशिंग खूप छान येते. तर या पद्धतीने देऊन घ्यायचं, कट्स देऊन घ्यायचे आणि जो शिलाईचा आतला भाग आहे तो अस्तरच्या भागाकडे येईल या पद्धतीने ठेवून प्रेस टिप देऊन घ्यायची.
आता इथे जेवढं आपण अस्तर दुमडलं होतं म्हणजे एक्स्ट्रा घेतलं होतं बाहेर, तेवढाच मेन फॅब्रिकचा भाग पुढे आला पाहिजे या पद्धतीने टीप देऊन घ्यायची आणि बाकीच्या सर्व स्लीव्जला आपल्याला 5ची टीप देऊन घ्यायची आहे. तर इथे मी 5ची टीप देऊन घेतली, एक्स्ट्राचं जे कापड होतं ते कट करून घेतलं आणि इथे आता आपलं मेन फॅब्रिक थोडंसं कमी होतं आपल्याला, बरोबर. तर यासाठी इथे आपण एक कापड घेतलेलं आहे जे टीपच्या म्हणजे जिथून आपण लावायचं आहे त्याच्या अर्धा इंच आतल्या बाजूने आपल्याला हे कापड लावून घ्यायचं आहे की जेणेकरून फिटिंग, फिनिशिंग आणि मजबूती पण येईल, बरोबर. यानंतर पूर्ण एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घ्यायचं. सेंटर आहे तो सेंटर बघून घ्यायचा आणि नॉच दिलेला भाग आहे स्लीव्जला तो राहणार आहे आपला फ्रंट बाजूला, बरोबर. तर फ्रंट बाजूवरती येईल अशा पद्धतीने स्लीव्ज ठेवून घ्यायची आणि सेंटरपासून दोनही बाजूंना छोट्या छोट्या 3 ते 4 प्लेट्स आपल्याला इथे देऊन घ्यायच्या आहेत. या प्लेट्स देत असताना तुम्ही त्यांची दिशा खालच्या बाजूला किंवा वरच्या बाजूला कोणत्याही बाजूला ठेवू शकता. पफ स्लीव छानच येणार आहे, म्हणजे कोणत्याही बाजूला तुम्ही त्याचा म्हणजे प्लेट्सचा तोंड ठेवलं तरीही ते छानच दिसणार आहे. इथे मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने दाखवलेलं आहे. तुम्हाला जी पद्धत आवडणार आहे त्यानुसार तुम्ही प्लेट्सचं तोंड ठेवायचं आहे. ओके, या पद्धतीने पहिला प्लेट्स देऊन घ्यायच्या, टाचण्यांच्या साहाय्याने पिनअप करून घ्यायचं आणि बघा या पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. इथे आपल्याला सेंटरवर सेंटर मॅच करायचं आहे, जिथे आपल्या बाहीचा सेंटर आहे तो आणि आपल्या शोल्डरचा सेंटर आहे तो, हे पॉईंट्स मॅच करायचे आणि या पद्धतीने बाही आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर खूप सुंदर अशी ही पफ स्लीव्ज तयार होणार आहे. तुम्ही या पद्धतीने पफ स्लीव्ज एकदा ट्राय करा, शिवून बघा आणि फिटिंग फिनिशिंग कसं आलं हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा, कारण या पद्धतीने मी ज्या ज्या ब्लाऊज शिवून दिलेली आहेत त्यांना ही पद्धत खूप आवडलेली आहे. पफ एकदम सुंदर सुरेख बसतो, कुठेही कापड एक्स्ट्रा होत नाही, फिटिंगला फिनिशिंगला खूप छान बसतं बाही. तर एकदा ट्राय जरूर करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. तर इथे आपल्याला दोन दोन टिप्स देऊन घ्यायच्या आहेत आणि फिटिंग करून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी यूजफुल वाटला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ठेवा की जेणेकरून जेव्हा आपण नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल आणि असे युजफुल व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाहीत. तर खूप सुंदर अशी पफ स्लीव्ज आपली रेडी झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने स्लीव्ज ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची.